छत्रपती संभाजी महाराज की. चल बाय बाय.
बाय, लवकर या.
विनायक आहे इकडे. आज विनायक सोबतीला आहे. चिपळूणला थोडासा एक चहा ब्रेक घेतला आहे. बाय the way इकडे बलिराम मामा नमस्कार.
मग
सगळा पॅक आहे रे. तर इकडे आपण या रस्त्याच्या पलीकडे वनगेवाडी आहे, मामाची वाडी, तिकडे सध्या राहतोय. घराच्या पाठी आलं ना मंडळी, तो एक वेगळाच फील आहे. आपल्या यावर्षी शेवग्याचं झाड आहे ना, ते काय लागलं नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की, साई बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ओम नमः शिवाय, जय श्रीराम. चला मंडळी, तर मी निघालो आता गावी. तर अवनी ॲक्च्युली माझी बॅग भरते बघ काय काय टाकते त्याच्यामध्ये. तर रात्रीची ॲक्च्युली गाडी आहे. रात्री कोणती गाडी पकडायची माहिती नाही. 10:30ची आहे, शुक्रवारची I think Okha आहे वाटतं. निघताना सांगतो तुम्हाला. हां, जेवण करते अवनी बॅगमध्ये. <laughs> तर ॲक्च्युली घराचं काम आपण सोडून आलेलो आणि आता ऑफिसची कामं थोडी आवरून आता परत निघालो आहे गावाला. आता थोडे दिवस परत गावाला असेल, परत मग मुंबईला यायचं आपल्याला. तर रात्रीचा प्रवास आहे, जेवढ्या का व्हिडिओमध्ये दाखवता येईल तेवढं नक्की दाखवेन. तर चला मंडळी, अवनी बाय बाय कर. आता अवनी थोडे दिवस व्हिडिओमध्ये दिसणार नाही, नंतर परत मुंबईला येतो तेव्हा परत दिसेल. Bye bye.
Bye.
काय बनवते तू?
Bye.
भात बनवते, जेवायला या. चल बाय बाय.
बाय, लवकर या.
हो, बरेच जण म्हणतायत की मयुरीला न्यायचं जेवणाला वगैरे जरा मदत झाली असती. तर प्रॉब्लेम असा आहे, गावी अवनी आणि मयुरी आली ना की मग ते अवनी काम,
काम राहून जातील अर्धी मला तर वाटतं.
हां ती आहेत ती कामं पण राहून जाते.
कारण आता असं आहे ना, हे नसतात दिवसभर तर ऑफिसला संध्याकाळी, आणि पप्पा म्हणजे जीव झाले अवनीचं आणि सोडतच नाही ऑफिस, ते काम पण नाही.
हो हो हां, ते मग काय मला पण काय कामं नाही. हां हां हो
ते 9 वाजता येतात कारण एडिटिंग करूच नाही देत. मग खूप, मग गावी तर मला वाटतं माझ्याकडे नाहीच, मी जेवण करेन पण ही पाठ सोडणार नाही आणि ह्यांची कामं अर्धी राहूनच जातील, बरीच कामं.
हां, सगळीच राहून जातील असं.
आणि आई आहेत, आईंच्या पाठी बरेच दिवसांनी दिसल्या.
हां, असं सगळं मंडळी आहे. त्यामुळं अवनी, मयुरी आणि मी सर्व एकत्र थोड्या दिवसांनी दिसू, पण सध्या तर नाही आहे.
हो, थोडं घर झालं की आम्ही जाऊ, मग जाऊ,
हां, थोडं जरा होऊ दे, बाकी त्याच्यानंतर मग जरा जास्त, हां, धूळ पण कमी होईल आणि जरा थंडी पण <laughs> गावाला जास्त आहे, तर त्याच्यानंतरच मग जाऊ.
जरा धूळ वगैरे कमी होईल तेव्हा मग जाऊ. हो,
कारण अवनी काय करून देणारच नाही ते मलाही माहिती आहे, त्यामुळं मग ते वेगळं.
आणि परत आजारी पडेल ती वेगळीच.
हो,
पप्पा आणि ती माती बघून मग खुश, असं मातीत खेळणार, घरी तर जाणारच नाही वाटतं दिवसभर.
मातीतच खेळत राहील. हां हो, चला आता जरा पॅकिंग करतो पटापट आणि निघूया. विनायक आहे सोबतच, बाजूला आपल्या शेजारीच, तो जाणार राजापूरला, तर तो तर रत्नागिरीला उतरेल. आपण बघूया, ही गाडी I think थांबत नाही मध्ये संगमेश्वरला, तर जिथे काय थांबेल तिथे उतरायचं आणि मग पुढचा प्रवास. आज गाडी कुठली आपली?
Nagercoil.
अच्छा, Nagercoil गाडी आहे आणि वसईला आलो आहे. गर्दी भरपूर आहे, लोक 31ला निघाले वाटतं. विनायक आहे इकडे, आज विनायक सोबतीला आहे, नाहीतर मग प्रॉब्लेम होतो. आज आपली तिकीट आहे, बरं वाटतंय ना ते. आज जनरलमधून नाही जायचं आपल्याला गर्दीतून. आता दरवेळेस इकडून प्रवास असतो माझा जनरलमधून असतो, गर्दीतून. आज जरा निवांत असेल. चला मंडळी, गाडी आलेली आहे Gandhidham Nagercoil. तर आज जरा निवांत चढायचं आपल्याला. पॅक आहे बाई गाडी, पॅक आहे, पॅक आहे. उतरणारे सगळे नसणार. बरं जरा जरा तिकीट बिकीट भेटले, नाही तर उदास होती आज गाडी, गर्दी आहे बाई. तिकडूनच बसून आलेत बोईसरवरून. गावावरून आला की काय? अरे उतरणार तो काय, आम्हाला पण चढायचं आहे. जा
अंकल मैं लेके जाएगा. हेलो भाई.
चला बाबा, गाडी निम्मे खाली झाले. हां, 16 16 17 सॉरी. हां
और
बसे हो निवांत, लोअर बर्थ आहे म्हणून बरं आहे. 10 वाजून 45 मिनटं झालेत आणि गाडी निघाली. ह्याच्या पाठीमागून अजून एक गाडी आहे, ती लगेचच 10:45लाच आहे, म्हणजे 10:45लाच आहे, उशीर राहील आज, कारण ही गाडी आत्ता 10:45ला निघाली. बलिराम मामा पण आहे या गाडीला, तर तो आपल्याला चिपळूणलाच भेटेल. चला, वसईवरून गाडी निघाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या गाडीला भिवंडी, पनवेल, मानगाव, चिपळूण आणि रत्नागिरी असे स्टॉप आहेत. तर आपल्याला चिपळूणला उतरायचं आहे, कारण संगमेश्वरला तरी गाडी काय थांबणार नाही. सकाळचे 3 वाजून 25 मिनटं झालेत. गाडी बरोबर उशीर आहे अर्धा तास. तर 3:30 वाजता येणारी जी कोकण कन्या आहे ती पण उशीर आहे 20 मिनटं, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. आता आपल्याला एक 15-20 मिनटं थांबायचं आहे. त्याच्यानंतर मग छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून जी निघते कोकण कन्या मडगाव, तर त्या गाडीने आपल्याला मग पुढे संगमेश्वर गाठायचं आहे. चिपळूणला थोडासा एक चहा ब्रेक घेतला आहे. बाय the way, इकडे बलिराम मामा नमस्कार.
भेट झालेली तशी धावती भेट, पण काही तिकीट नसल्यामुळे मग आम्ही पाठीपुढे झालो जरासं. तर आता वेट करतो आहे कोकण कन्याची. इकडे नंतर जरा चिपळूण स्टेशन पण दाखवतो जरा बाहेरून. पहिल्यांदा झालं हे रिनोव्हेशन झाल्यानंतर. 3:55चं टायमिंग दाखवतं आहे. तर ही ॲप तुम्ही वापरू शकता, वेअर is my train, कारण ह्याच्या ॲक्च्युअल तुम्हाला आहे ना कुठे ट्रेन आहे काय आहे तुम्हाला फक्त ट्रेन नंबर माहिती हवा. तर हे पूर्ण आहे चिपळूण स्टेशन. संगमेश्वर तर आपण बऱ्याच वेळा दाखवतो, तर चिपळूणचे पण आपले बरेच सभासद आहेत, तर त्यांच्यासाठी खास आलेलं आहे. इकडे एक गार्डन केलेलं आहे. आता सकाळची वेळ एवढं डिटेलिंग नाही दाखवता येणार, काळोख आहे, पण इकडे वाघ आहे, मगर आहे, हरिण आहे, इकडे सिंह आहे आणि बरेचसे प्राणी आहेत. हे बघा. आणि हा इकडे एंट्रन्स आहे, Public works department PWD Maharashtra. छान वाटतंय. आता कोकणातली बरीचशी अशी तुम्हाला स्टेशन्स आहेत ना अशी अपडेटेड पाहायला मिळतात. आपलं त्यातलं संगमेश्वर पण एक आहे. एंट्री करताना खूप भारी वाटतं. मस्त गेलं आहे ना, बरं वाटतं जरा आल्यावर, काहीतरी इंटरेस्टिंग आहे बाबा. आहेत उतरणारे बरेच आहेत. आहेत का नाही कोण उतरणार आहेत की चढणार आहेत? उतरतायत का? मग चल चल मग आतमध्ये चल चल आतमध्ये.
चला आतमध्ये, चला
गर्दी काय बघतोस,
चला आतमध्ये, चला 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 चला
सगळ्यांना जायचं भाई. संगमेश्वर संगमेश्वर, चल चल.
चला मला सांगा.
सगळा पॅक आहे रे.
जबरदस्त पाय नाही टाकत तोपर्यंत जाणार.
चिपळूणला पण गाडी एकदम पॅक आहे. कुठं बसतोय? बसलाय बसलाय. चला अर्धा तास जायचं आहे पण डेंजर आहे. <laughs> गाडी एकदम पॅक आहे चिपळूणला पण काय. होय होय असो. चला चिपळूणवरून गाडी निघाले. अर्धा तासाचा प्रवास आहे दरवाजावर.
हाय अविनाश,
चला मस्त. चला संगमेश्वर. 5 वाजले येत आहे तरी पण.
मागच्या फेरीला नव्हता गेला, या फेरीला गेला म्हणजे कमाल आहे.
चला फायनली संगमेश्वरला पोचलेला आहे. कुणीतरी आता कडवई क्रॉस झाल्यावर आहे ना चेन खेचली होती, त्यामुळं आता ते कारण काय समजलं नाही, पण गाडी साधारण 20-25 मिनटं थांबलेली एकदम बोगद्याच्या आसपासच. काय माहिती काय झालेलं नेमकं मॅटर, पण फायनली आपण 5च्या आसपास पोचलेलं आहे आता संगमेश्वरला. गाडी लगेचच निघाली आहे कारण उशीर झाला आहे, त्यामुळं जास्त वेळ काय थांबली नाही आहे. तशी पण गाडी आसपास येते, आज 4:30च्या आसपास आली असती, पण काय उशीर झाला. मग अशी चिपळूण बघितलं तर आता संगमेश्वर बघा. संगमेश्वर पण रिनोव्हेशन केलेलं आहे बऱ्यापैकी. एंट्रीलाच केलं आहे, आतमध्ये एवढं काय नाही आहे, आतला भाग सगळा तसाच आहे. हा एंट्रीला फक्त छान छान वाटतंय मस्त. ही STची लाईन आहे, ST येईल 5:45-6 वाजता. जाऊया ना. मामाने आज काय मनावर घेतलंय, चालत जायचं म्हणतंय. जाऊया चला, संगमेश्वर गाठूया. बराच वेळ आहे तसं पण. आपली गाडी आहे 7:15ची आणि वाजलेत 5. आरामात गेलं तरी 1 तास लागेल नाही. तर हा संगमेश्वर स्टँड, रस्ताच समजला नाही भावाला. संगमेश्वर स्टँडची अवस्थाच तशी झाली आहे ना, तर रस्ता कसा कळेल. ॲक्च्युली हा स्टँड आहे आणि ह्याच्या पलीकडे आहे तो देवरुख रोड आहे. तर प्रॉब्लेम असा होतो लोकांना कळतच नाही. नमस्कार. इकडे ॲक्च्युली प्लॅटफॉर्म होणार आहेत, मग पुण्याला जाणाऱ्या गाड्या वेगळ्या, मुंबईला जाणाऱ्या वेगळ्या, कोल्हापूर, सांगली कुठे कुठे जाणाऱ्या गाड्या लागणार इकडे. बघूया काम कधी होते. इकडे एक बिल्डिंग झाले आहे. तर इकडे रमेश भेटला आहे, ते आताच आताच आला आहे.
हाय, आताच जस्ट आलोय.
खास याचा पण चॅनल आहे, कोकणचा रमेश ना.
कोकणचा रमेश म्हणून आहे.
हां, कोकणचा रमेश.
आम्ही दिवाळीत 2 वर्षापूर्वी इथेच भेटलो होतो डेपोमध्ये.
हो हो, आणि आता परत भेटतोय. मुंबईतून कशाने आला तू?
आता तुतारी.
अच्छा, आम्ही कोकण कन्याला होतो.
काय गर्दी होती.
भयंकर. आणि मी कोकण कन्या नव्हतो, म्हणजे ह्याने आलो आम्ही गांधीधाम ते आहे ना नागरवेल काय आहे, तिने वरून मग चिपळूणला चेंज केलं.
हा हा हा. अच्छा.
पण ते इथे चढायला दरवाजावरती चालू चिपळूणवरून, भयंकर गर्दी होती.
मी नंतर बोलत होतो की ट्रॅव्हल्सने गेलं तर परवडलं असतं.
गाड्यांचे प्रॉब्लेम आहे सध्या आपल्याकडे.
फालती बसून आलो एकदम.
हा ना, गाडी कितीची आहे मग आता?
आता कसं एंडिंग, आता 750 गाडी आहे आपली, डिंगणी कर्जुवे गाडी.
अच्छा, आमच्या नंतर आहे म्हणजे. हा, तर आमच्या तर लागेल 7-7:15ला, उजेड झाला आहे तसा.
नाही, आता दिवस, आता रात्र कश, रात्र मोठी आहे, त्यामुळे जरा लेट होत असतं.
बरं वाटलं. हो हो, ते तर आहे. हळूहळू होईल आता, डिसेंबर नंतर दिवस मोठा होईल.
बाकी भावाचं घराचं काम चालू आहे.
होय होय.
आणि खरंच म्हणजे ज्या टायमिंगला आता घर कंप्लीट होईल घरभरणीला नक्की मी येईल.
हां, हो, देणार देणार इन्व्हिटेशन देणार तू तेव्हा.
नक्की येणार मी घरभरणीला.
येस येस, त्याच्या अगोदर आलास तरी चालेल, मध्ये भेटून जा.
2 दिवस आधीच येणार राहायला.
<laughs> चालेल चालेल, या तेव्हा जागा मुबलक असेल. आता कोणाला नेता पण यायचं नाही असं आहे.
हा, बरोबर.
चालेल,
बेस्ट ऑफ लक तुला.
thank you.
Hi, good morning.
नमस्कार, Good morning. Good morning.
कशी झाली तुमचा प्रवास झाला आताचा?
मस्त आहे एकदम.
ओके.
तर आम्ही चालत चालत आलो माहिती आहे का?
कुठनं? रेल्वेवर ना?
हो, हे काय नवीन आयटम आहे. हा चला, तू माहिती असतंस तर मग बोललो निवांत आलो असतो तिकडून आज.
हो हो हो, नाही, तिथे अचानक भाडं लागलं ना, ते मग आलो आणि कन्फर्म नव्हतं तू येणार नाही येणार असं.
अच्छा, नाही आज मामा वगैरे होता. हां हां, ते पण आहे. नमस्कार नमस्कार. आमचे दिनेशभाई कुठे चालला?
कुठं आता आलो.
हां, आत्ता आलाय. अच्छा, वर नाही येत आहेस?
मला जरा काम आहे दुकानात.
अच्छा, या निवांत या मग. चल चला, फायनली निवळीमध्ये आलेलं आहे. तर आज आपण डायरेक्ट मामाच्या वाडीमध्ये आलो आहे, जिकडे आता सध्या आपण राहतोय, कारण घराचं काम सुरू असल्यामुळं सध्या इकडे राहतो आपण. आई उठली की नाही काय माहिती, आवाज काय देत नाही. आवाज देतोय कधी, बोल झोपलीस की काय अजून?
नाही रे, उठलं आज उशिरा उठला जरा.
हां हां,
भाकरी भाजताय.
चला मंडळी, चहा वगैरे पिऊन झाले, थोडा फ्रेश झालो आणि आता निघालो आहे घराकडे. जरा घर बघून येऊया, त्याच्यानंतर मग फ्रेश वगैरे होईन परत. तर इकडे आपण या रस्त्याच्या पलीकडे वनगेवाडी आहे, मामाची वाडी, तिकडे सध्या राहतो आहे. आणि ही आपली वाडी, पलीकडची वाडी, हे हनुमान मंदिर आणि ही जायची वाट. ओके, बरे आहेस ना अण्णा?
अरे बाबा आला. हा, बरं आहे बरं आहे.
अण्णा कोणाशा पडतो
गेल्याच त्या दिवशी नाही माहित पडलं.
आता सांगेन जायच्या दिवशी.
आता सांग, आता किती दिवस राहणार आहे?
हाय अजून हाय. हे कोंबड्याला हाकलतोय. फुलं मस्त आलेत, ही बघा, छान एकदम वाटतात बघायला. आणि इकडे आबोलीला पण फुलं आलेत. गजराच घालायला कोण नाही. तर फायनली आपण पोचलेलो आहे घराकडे. तर इकडे मातीचा बघा केवढा डोंगर झाला आहे तो. लास्ट आपण गेलेलो मुंबईला तेव्हा इकडे मातीचा डोंगर अर्धा झालेला, आता तर तो भयंकरच झाला आहे, मोठाच्या मोठा एकदम. हा बघा, हे मातीचं नंतर काय करायचं बघायला लागेल. केवढी झाले बघा, फणस तर अर्धा गेला त्याच्यामध्ये.
आणि इकडे हे दगडांचं पूर्ण साम्राज्य. हे बघा, दगड्या दगड्या दगड्या, किती साऱ्या दगड्या. गेल्या टायमाला एक व्हिडिओज मी बनवली होती की एवढ्या दगड्या येतात कुठून, तर खूपच दगड्या आल्यात खरं तर. म्हणजे एवढी अपेक्षा नव्हती, अपेक्षेच्या दुगना तिगना दगड्या आल्यात. घर म्हणजे वरचा बांध काढताना आहे ना एवढ्या साऱ्या दगड्या निघाल्यात. तर घराकडे जास्त वेळ थांबलो नाही मी, एक 5-10 मिनटंच थांबलो, थोडं पाणी वगैरे मारलं, चहा वगैरे प्यायलो आणि आईला म्हटलं जातो जरा घराकडे जाऊन येतो. कसं आहे, मुंबईला गेलो होतो पण शेवटी मन इकडे परत राहिलेलं, कुठपर्यंत झालं आहे काम, काय झालं आहे. कारण बांधामध्ये साधारण आपल्याला 15 दिवस तरी गेले. आणि लास्ट टाईमला जेव्हा आपण इकडून काम सोडून गेलेलो त्याच्याहून आता बरंच पुढं काम गेलं आहे. घराच्या पाठी आलं ना मंडळी, तो एक वेगळाच फील आहे. आवाज थोडासा जाम झाला आहे, कारण झालं आहे काय, मुंबईला पण गेल्यानंतर ऑफिसची कामं, त्याच्यामध्ये रात्री एडिटिंग, झोप वगैरे जास्त झाली नाही, त्याच्यामध्ये क्लायमेट चेंज झालं, त्यामुळं मग जाम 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 झालं आहे. बाकी तब्येत व्यवस्थित आहे, आवाज थोडासा जाडजाड आहे. सूर्यदेवाने पण दर्शन दिलेलं आहे आता. ॲक्च्युली आम्ही बससाठी थांबलेलो, पण कृष्णादा खाली आलाच होता, मग कृष्णासोबत मग आम्ही वर आलो, त्यामुळे थोडं लवकर आलो आहे. इकडे सूर्यदेवाने मस्त दर्शन दिलेलं आहे आणि आपला घराच्या पाठचा संपूर्ण परिसर. तर घराचा अपडेट असा की लास्ट टाईमला आपण हा जो बांध आहे तो खणत होतो, त्या खणण्यामध्येच बरेच दिवस निघून गेले. काजू वाचवण्यात आपल्याला यश तर आलं आहे, आता पुढे बघायचं आहे काय होईल, पण अजूनपर्यंत तरी वाचला आहे, म्हणजे वाचला तो आता. तर इकडचं हे बघा, हा पूर्ण खणून झालं आहे आता हा पट्टा. हा मध्ये आपण जेव्हा लास्ट टाईमला होतो तेव्हा हा खणण्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तर हा पट्टा एवढा बाकी होता आणि तिकडचा तो कोपरा बाकी होता. तर आता पूर्ण खणून तर झालं आहे छान पद्धतीने आणि आता इकडे बांध घालण्यात येतो आहे. हा इथल्या ज्या दगड्या होत्या त्या दगड्यांचाच वापर करून हा पूर्ण बांध घालण्यात येतो आहे. हा बघा पूर्ण एकदम तिथपर्यंत. तर हा बांध ॲक्च्युली असा कर्व झाला आहे, कारण ही पुढची जागा आपली अशी कमी आहे आणि पाटी थोडीशी वाढली आहे, त्यामुळे मग बांध त्या पद्धतीनेच तो दिसतोय. हा बघा इकडे मोठीच्या मोठी दगड खाली तळाला वापरण्यात आले ही, आणि ह्या दगडावर दगड रचत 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 हा बांध घालण्यात आला आहे प्रॉपर. काय काय दगडे ह्या आतल्याच आहेत. ही बघा, ही दगडसुद्धा ही आतलीच दगड आहे, जॉईंट दगड आहे.
आणि हा आपल्या इकडे चौथरा. आता मंडळी मेन काम असं आहे की या 2-3 दिवसामध्ये आता बांधाचं काम लगभग होईल, काही टेन्शन नाही आहे. त्याच्यानंतर या दगडांचा थोडंसं आपल्याला काहीतरी <laughs> जुगाड बघावं लागेल. दगडांचं पहिलं बाजूला कुठेतरी करून ठेवायला लागतील, ज्या लागतील त्या वापरू आपण, नाहीतर मग नंतर चौथऱ्यामध्ये आतमध्ये निम्म्या दगड्या जातीलच. पण आत्ता तरी या दगड्या बाजूला करून चर खणायला चालू करायचं आहे. चर म्हणजे चौथऱ्यासाठी जी जागा असते ती आपल्याला लवकरात लवकर खणायची आहे आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळी कामं करायची आहेत. तर बघूया कसं कसं होतं आहे, कारण आता सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर आता मी परत 10 एक दिवस थांबणार आहे. ही सगळी कामं, त्याच्यानंतर बाकीची चौथऱ्याची कामं, चौथऱ्याचं काम पूर्ण करूनच आता मी मुंबईला जाणार आहे. म्हणजे कसं ॲटलिस्ट एक काम पूर्ण होईल आणि मग नंतर 5-6 दिवस पाणी घालावं लागेल त्याच्यावर, आणि त्याच्यानंतर मग वरचं जे फाडी वगैरे लावण्याचं काम आहे ते सुरू होईल. तर बघूया कसं कसं होतं आहे. आलो आहे गावाला तर आता बरं वाटतंय, कारण काम करताना आहे ना इथे मी सोबत असेल तर चांगली गोष्ट आहे, तेवढंच आपल्याला आपल्या मनाप्रमाणे काम करता येतं आणि आपल्यासमोर जेव्हा काम होतं ना तेव्हा ते भारी वाटतं. आपल्या यावर्षी शेवग्याचं झाड आहे ना ते काय लागलं नाही, का माहिती. घराचं काम काढलं आहे तर तो पण बिचारा हिरमुसलाय वाटतं, कारण गावामध्ये बरीचशी झाडं लागलेत पण आपलं झाड अजून तरी नाही लागलं आहे आणि त्याच्यामध्ये ती अशी तेजी पण दिसत नाही, का माहिती नाही, कदाचित पाणी पण त्याला कमी मिळत असेल. आणि इकडे या बाजूला आहे ना ही अडवी आणि सुन्या काकीने ठोकलेला पावटा. लास्ट एकदा व्हिडिओमध्ये कोणाची तरी कमेंट आलेली, पावटा ठोकणं म्हणजे काय. तर मंडळी कसं असतं, पावटा हा ठोकला जातो, तो नांगरून वगैरे टाकत नाही. ठोकणं म्हणजे काय, जेव्हा भात कापणी होते तेव्हा माती ओली असते, तेव्हा बांबूच्या साहाय्याने वगैरे असा खड्डा काढला जातो. खड्डा म्हणजे असं फक्त बांबू असा रोवून काढला जातो आणि जो खड्डा बनतो त्याच्यात मग पावटे टाकले जातात, 2-3 2-3 पावटे टाकले जातात, त्याला पावटे ठोकणं म्हणतात. आणि मग ती ठोकून परत माती अशी ओके करायची. मग त्या ओलाव्याने, म्हणजे आता कसं आहे दव पडतं, त्या दवाच्या ओलाव्याने ते पावटा रुजतो आणि मग तो मोठा होतो. तर हा सर्व प्रोसेसला पावटा ठोकणं बोलतात. तर हा इकडे पावटा ठोकून झालेला तो आता मस्त वर आला आहे. आता याला शेंगा लागतील लवकरच. आता हा चांगल्या प्रकारे मोठा झाला आहे, हा बघा. कारण आता जसं दव पाहिजे ना त्या पद्धतीचा दव आता पडतं गावामध्ये. तिकडे लीला मावशीचं पावटा तर जास्तच माजला आहे, कारण तो I think लवकर ठोकलेला असेल आणि हा थोडासा पाठीमागून असेल. तर आता याला शेंगा येतील, कारण आता डिसेंबर महिना संपला, जानेवारी सुरू झाली. जानेवारीमध्ये आमच्याकडे पावटा लागायला सुरुवात होते. असं सगळं गावाकडचं आहे, कारण आता गावाकडे आलो आहे तर पोपटी होईल बहुतेक, कारण या शेंगांना तर उशीर जातो, एवढ्या लवकर आपल्या गावात शेंगा मिळत नाही, पण मार्केटमध्ये आपल्याला शेंगा मिळतात. त्यामुळं मग बघूया काहीतरी लवकरात लवकर प्लॅन करूया.
तर असं सगळं मंडळी गावाकडचं माहोल आहे. थकायला होतं, <laughs> धावपळ धावपळीने आहे ना थकायला पण होतं. आपण प्रवास काल केला Gandhidham Nagercoil गाडीने आपण आलो. त्याच्यानंतर चिपळूणला उतरलो. चिपळूणला Kokankanya Expressमध्ये बाबा जी काय गर्दी होती भयानक, म्हणजे दरवाजावर कसं तरी आम्ही चढलो. दरवाजाचाच प्रवास करत करत मग संगमेश्वर गाठलं. संगमेश्वरवरून आज बळीराम मामासोबत होता, तर असंच चालत चालत संगमेश्वर गाठलेलं परत, म्हणजे संगमेश्वर रेल्वे स्टेशनवरून संगमेश्वर डेपो. आणि सकाळची ST आपली 7:15ची, तिला थांबलेलो. तेवढ्यात मग कृष्णाचा फोन आला, मग रिक्षानं वर आलो. तर वर आलो म्हणून लवकर आलो, नाहीतर मग अजून आलो नसतो, कारण गाडी आपली 8:15 8:30पर्यंत गावामध्ये येते. आता गावाला आले मंडळी, तर गावच्या घराचे अपडेट, गावच्या बांधाचे अपडेट, गावच्या व्हिडिओज आणि बाकी सगळ्या बऱ्याचशा व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. तर छान वाटतंय आता गावाला आलो तर, आणि तुम्हाला पण छान वाटत असेल आता गावी आलो तर गावच्या व्हिडिओज येतील. हवा बघा किती मस्त सुटली. आता हा जो डिसेंबर जानेवारी असतो ना, त्या काळी हवा भरपूर सुटते आणि या हवेमधून आहेत ना <laughs> कोल्हे पण भरपूर येतात. कोल्हे म्हणजे खाज येते, ती शेंग असते, तर शेंग सुकतात आता आणि त्याच्यामध्ये वरची कसवं असतात ना, ते हवेमधून पास होतात. म्हणजे आताच्या हवेमध्ये ना खाज लागते भरपूर. सगळं गावाकडचं आहे. असो, चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया. आता घरी जातो, थोडा फ्रेश वगैरे होतो आणि त्याच्यानंतर मग परत आजच्या कामाला सुरुवात करायची. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.